लक्ष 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 लक्ष.
फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं सांगून ट्रक अडवून जबरदस्तीनं लुटमार करणारे तीन आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1, नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 11/5/2025 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास येवला टोलनाका येथे चार अनोळखी इसमानी गाडी आडवी लावून आम्ही फूड अँड ड्रग्ज अधिकारी असल्याचं सांगून दोन सुपारीने भरलेले ट्रक हे जबरदस्तीनं नाशिक येथे घेण्यास सांगून ते उद्यान भवन, सातपूर, नाशिक येथे लावून सदर गाडीवरील चालक याच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाड्याच्या चाव्या, गाड्यांचे कागदपत्र जबरदस्तीनं काढून घेतले. त्याबाबत फिर्यादी मनीष शंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सदर चार अनोळखी इसमाविरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 141/2025, भारतीय न्यायसंहिता 126(2), 309(4), 204(3), 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे नाशिक शहर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस अंमलदार 2512 नितीन जगताप, पोलीस अंमलदार 2021 राम बर्डे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत त्यांच्याकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये बसून गरवारे पॉईंट येथून अंबड लिंक रोडने पॉवर हाऊसकडे जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची माहिती वनपोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट कडील पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस हवालदार रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे अशांचे पथक तयार करून सदर पथकाने गरवारे पॉईंट येथे सापळा रचून आरोपी यांना त्यांच्या ताब्यातील VDI Swift car क्रमांक MH 15 CD 7774 कारसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, वय वर्ष 37, राहणार अशोका मार्ग, सुप्रीम डॉक्टर मुदडा यांच्या हॉस्पिटल शेजारी, विजय ममता टॉकीजच्या मागे, आदित्यनगर, नाशिक.
मयूर अशोक दिवटे, वय वर्ष 32, व्यवसाय चालक, राहणार बुधवार पेठ, देशपांडे गल्ली, भद्रकाली, जुने नाशिक, नाशिक अशी सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरलेली काळ्या रंगाची मारुती सुझुकी कंपनीची VDI Swift car, mobile phone, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांची कागदपत्र, ड्रायव्हर लायसन, या मालाच्या पावत्या असा एकूण 4,92,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.